एक गोष्ट तुमच्या समोर ठेवतो, तुम्हाला तुमचं चांगलं व्हावं वाटतं का वाईट व्हावं वाटतं? चांगलं व्हावं वाटतं. आजी, तुम्हाला तुमचं चांगलं व्हावं वाटतं का वाईट व्हावं वाटतं? हा, चांगलं व्हावं वाटतं. पण चांगलं व्हायचं असेल आणि चांगलं करायचं असेल आणि आपलं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर मला सांगा, आपल्या हातून कार्य कसं घडलं पाहिजे? चांगलं घडलं पाहिजे. चांगलं कार्य घडण्याकरता आपल्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये विचार कसला आला पाहिजे? चांगला आला पाहिजे. तो चांगला विचार डोक्यामध्ये येण्याकरता आपलं रक्त कसलं असलं पाहिजे? चांगलं असलं पाहिजे, शुद्ध असलं पाहिजे. आणि ते शुद्ध रक्त शरीरामध्ये निर्माण करण्याकरता अन्न कसलं असलं पाहिजे? हा, चांगलं असलं पाहिजे. चांगलं व्हायचं असं वाटत असेल तर चांगलं कर्म करावं लागेल. कर्म चांगलं करायचं असेल तर विचार चांगले ठेवावे लागतील. विचार चांगले ठेवायचे असतील तर रक्त शुद्ध चांगलं ठेवावं लागेल. रक्त शुद्ध चांगलं ठेवायचं असेल तर आहार चांगला घ्यावा लागेल, तरच आणि तरच आपलं या ठिकाणी चांगलं होईल. ऐका ऐका, चांगला आहार घेणं किती महत्वाचं आहे. ऐका, भीष्माचार्य कुरुक्षेत्रावरती युद्ध चालू आहे कौरव आणि पांडवांचं. भीष्माचार्यांच्या अंगामध्ये भरपूर बाण लागले आणि भीष्माचार्य या ठिकाणी त्या बाणावरती पडलेले आहेत. पांडवांना जवळ बोलवून घेतलं. भीष्माचार्य भीष्मगीता सांगायला लागले, तत्वज्ञान सांगायला लागले. आणि तत्वज्ञान सांगत असताना द्रौपदी माता हसते बरं का. द्रौपदी माता हसते. भीष्माचार्य द्रौपदी मातेला विचारतात, पोरी का हसलीस? काय विचारतात? पोरी का हसलीस? काही नाही, मला असंच हसायला आलं. अरे पोरी, एकदा हसली तर महाभारत घडलं, दुसऱ्यांदा का हसली सांग. आणि त्यावेळेस द्रौपदी माता सांगते की भीष्माचार्य, तुमचं तत्वज्ञान ऐकून मला हसायला आलं. भीष्माचार्य म्हणतात, अगं पोरी, तत्वज्ञान ऐकून हसायचं नसतं, तर तत्वज्ञान ऐकून गंभीर व्हायचं असतं. तत्वज्ञान ऐकून हसायचं नसतं, तत्वज्ञान ऐकून गंभीर व्हायचं असतं. तू एका चांगल्या घराण्यातली स्त्री आहे, कुलवान घराण्यातली स्त्री आहे, हसली का एवढं कारण सांग. आणि त्यावेळेस द्रौपदी माता भीष्माचार्यांना म्हणते, ऐका, ज्यावेळी माझं वस्त्रहरण होत होतं आणि तुम्हाला विनवणी केली त्यावेळेस हे तुमचं तत्वज्ञान कुठं गेलं होतं? ज्यावेळेस माझं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेस हे तुमचं तत्वज्ञान कुठं गेलं होतं? त्यावेळेस भीष्माचार्य सांगतात की तत्वज्ञान ते माझ्याजवळ होतं, परंतु त्या कौरवांचं दुष्टाच्या घरचं अन्न खाल्लं याचा परिणाम मला चांगले विचार या ठिकाणी आठवले नाहीत. ऐका ऐका, एवढे ज्ञानवंत आहेत, वयोवृद्ध आहेत, ज्ञानवृद्ध आहेत आणि तपवृद्ध भीष्माचार्यांना जर अन्न खाल्ल्यानंतर त्यांचे विचार दूषित होत असतील तर धाब्यावरती पंक्तीच्या पंक्तीत म्हणणाऱ्यांना काय होत असेल? चांगले विचार येत असतील का? मटण खाणाऱ्यांचं काय होत असेल? महाराज म्हणतात, निर्वाह पुरते अन्न.